Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण पाहणार आहोत सोन्याचे सुंदर आणि स्टायलिश इयरिंग्स डिझाईन, जे हलक्या वजनात असूनही मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. जर तुम्ही नवीन कानातले बनवण्याचा विचारात असाल तर या डिझाईन्स तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सध्या डायमंड वर्क असलेली नाजूक कानातले खूप ट्रेंडमध्ये आहेत. हे कानातले हलक्या वजनाचे असून डेली वेअर, ऑफिस वेअर किंवा खास प्रसंगांसाठी योग्य आहेत. तुम्हाला लांब हँगिंग टॉप्स घालायला आवडत असतील तर त्यासाठी ही आकर्षक आणि रॉयल डिझाईन्स या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. साडी, ड्रेस किंवा कॅज्युअल आउटफिटवर ही डिझाईन सहज मॅच होतात आणि तुमचा लुक अधिक ट्रेंडी बनवतात. तर मैत्रिणींनो, हे होते सोन्याचे कानातले, जे फॅशनमध्ये राहूनही किफायतशीर आहेत. तुमचं मत कळवायला विसरू नका. कोणता डिझाईन तुम्हाला सर्वात जास्त आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि फॅशनच्या आणखी आयडियाज पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईलसोबत कनेक्टेड राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्टायलिश आणि ट्रेंडी राहा.